नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. मायेची ऊब. आई प्लीज काहीही पाठवू नकोस. कुरिअरने भरमसाठ पैसे वाया जातात. शिवाय प्रिन्सला आवडतही नाही असल्या वस्तू घालायला. माझी लेक थोडी चिडूनच मला बोलली. गेली 6 वर्षे लग्नानंतर अमेरिकेत स्थायिक झालेल्या माझ्या एकुलत्या एक मुलीला मी विचारलं, अगं प्रिन्स फक्त 2 वर्षाचा आहे, तू त्याला घालशील तर त्याला ती सवय लागेल ना. आई आता थोडं स्पष्टच बोलते हा. त्या तिकडच्या साध्या लोकरीचा अमेरिकेच्या कडक थंडीत काहीच उपयोग होत नाही. मी चांगले महागातले करकोट घेतले आहे प्रिन्स आणि आमच्यासाठी, म्हणून म्हणते आहे ऐक माझं, नको पाठवू तुझे विणलेले स्वेटर इथे. अर्थात तू हट्ट धरून पाठवतेस तरीही मी नाही वापरणार, म्हणून सांगते, प्लीज ऐक. प्रेरणा खूपच स्पष्ट शब्दात नकार देत होती. माझे यजमान हयात असेपर्यंत लेकीचे खूप लाड पुरवले. मला नेहमीच म्हणायचे, तिला काय हवं ते करू दे, सतत तिला सूचना देत जाऊ नकोस. त्यांच्या त्या शब्दांना आठवत मी बरं फोन ठेवते म्हणत व्हिडिओ कॉल बंद केला. विणकाम ही केवळ माझी आवड नाही, माझ्या सर्वात आवडता छंद म्हणता येईल. किशोरवयात नातेवाईकांकडून सणवाराला मिळालेले पैसे वाचून मी माझ्या आवडीचे छान मऊ मऊ रंगीत लोकरीचे गोळे आणि सुया विकत घ्यायचे. त्या काळात सर्वसाधारण मुलींना सतत घरातली कामे किंवा स्वयंपाक असायचाच. हे सर्व मलाही करावं लागलं. पण तरीही स्वतःसाठी काही वेळ काढून गच्चीवर उन्हात चटई घालून आजीच्या बाजूला बसून मी भरपूर विणकाम शिकून घेतलं. ती पण मला ह्याच्यासाठी खूप प्रोत्साहन द्यायची आणि वेगवेगळ्या विणकामाच्या पद्धती शिकवायची. कालांतराने माझ्याजवळ वेगवेगळ्या आकाराच्या सुया आणि बहुरंगी लोकरी गोळ्यांचा एक सुंदर संचच झाला होता. एक मोठ्या ड्रॉवरमध्ये मी हे सर्व नीट मांडून ठेवायचे. जणू खजिनाच होता तो माझा. हळूहळू लहान मुलांसाठी मोजे, छोटे लोकरीचे फ्रॉक, स्वेटर, माकड टोपी, मफलर यासारख्या लोकरी वस्तू बनवण्यात अधिकच प्रवीण होत गेले. आमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना माझे आई वडील अभिमानाने माझे हे कौशल्य सांगत. माझ्या काही निर्मिती मी त्यांना दाखवाव्या असे सुचवायचे. आलेल्या पाहुण्यांकडून माझी स्तुती ऐकून मलाही माझ्या या कला आविष्काराचा अभिमान वाटत असे. BAचे शिक्षण पूर्ण होताच माझा विवाह एका संपन्न कुटुंबात झाला. माझ्या सासरच्या मंडळींनाही लवकरच माझ्या लोकरीवरील प्रेम जाणवले आणि तेही आपल्या ओळखीपाळखीच्या लोकांना विणकामात आमची सून खूपच कुशल आहे असे सांगू लागले. बघता बघता आमच्या विस्तारित कुटुंबातील मित्रमंडळीत आणि शेजारी पाजारच्या लोकांनाही त्यांची जाणीव होत गेली.
आणि कधी रुखवत तर कधी बारसे अशा प्रसंगांसाठी मी विणलेल्या लोकऱ्यांच्या वस्तूच्या मागण्या यायला लागल्या.
मीही प्रेमाने दरवेळी वेगवेगळ्या डिझाईनचे विणकाम करून त्यांना भेट म्हणून द्यायचे.
नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे.
माझ्या पतीने मला विणकामाची बरीच पुस्तके भेट दिली आणि मीही त्यांचा पूर्ण उपयोग करून नवनवीन आधुनिक नमुने आणि डिझाईन शिकून माझे कौशल्य विकसित करत गेले.
मायेची ऊब. आई प्लीज काहीही पाठवू नका. कुरिअरने भरमसाठ पैसे वाया जातात. शिवाय प्रिन्सला आवडतही नाही. असल्या वस्तू घालायला. मी मात्र त्यातून पैसे कमावण्याचा विचार कधीच केला नाही, कारण माझे पती त्यांच्या कारकिर्दीत चांगलेच कमावत होते आणि आम्हाला एकच मूल असल्याने माझ्या स्वतःच्या कमाईची काहीच आवश्यकता नव्हती. पण मी बऱ्याच वेळा आमच्या कम्युनिटी सेंटरमध्ये प्रदर्शनासाठी माझे स्वेटर, फ्रॉक इत्यादी ठेवत होते. इतकी वर्षे झाली मी आता एक ज्येष्ठ नागरिक असून एकटीच पण एक सुखी जीवन जगत आहे. माझे पती निधन पावले, पण माझ्यासाठी सर्व सुखसुविधा आणि काही न विसरता येणाऱ्या सुखद आठवणी सोडून गेले. सोबतीला इतर कुटुंबीय व मित्रपरिवार आहेतच, पण अमेरिकेत राहणाऱ्या माझ्या प्रेरणाची आणि विशेषतः माझ्या छोट्याशा प्रिन्सची उणीव खूपच भासते. प्रेरणाच्या डिलिव्हरीच्या वेळेस गेले होते मी तिथे, पण केवळ 3 महिनेच मला छोट्या नातवाच्या सहवासात राहता आले. तेव्हापासून त्यांना प्रत्यक्ष भेटण्यात आतुर झाले मी. फक्त मी विणलेले लोकरीचे कपडे त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते. ते कपडे घालताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहावा इतकीच इच्छा होती माझी. हिवाळी ऋतूची चाहूल लागताच मी त्यांच्यासाठी विणकामाला सुरुवात केली होती. पण आता प्रेरणाच्या बोलण्यावरून मला खरंच वाटत नाही हे लोकरी कपडे त्यांच्यापर्यंत कधी पोहोचतील. कधी प्रिन्स हे कपडे घालेल का? कधी प्रिन्सला जाणवेल का माझं प्रेम, माझी माया, माझ्या लोकरीची ऊब? मला त्या क्षणी खूपच नाकारले गेल्यासारखे वाटलं, तेही माझ्या स्वतःच्या मुलीकडून. मी माझे अश्रू आवरून डोळे पुसत असतानाच मला सविताने आवाज दिला, ताईजी, काम झालंय माझं, येऊ का मी? माझ्या भव्य घरात कामाला असलेल्या सविताने विचारले. मी होकार देऊन ती जाणार एवढ्यात ती माझ्या खोलीत येऊन माझ्या खुर्चीच्या जवळ बसली. सविता म्हणाली, ताईजी, तुम्ही किती सुंदर स्वेटर बनवता हो. मला माहीत आहे हे तुम्ही तुमच्या नातवासाठी विणले आहेत, पण ताईजी बघा ना, घरात ह्याच मापाचं तुम्ही विणलेला एखादा जुना स्वेटर असेल तर माझा धाकटा लेक आहे ना त्याच्यासाठी. अहो, मला किती पण वाटलं ना की त्याला असे सुंदर रंगीत मऊ उबदार स्वेटर द्यावे, पण तुम्हाला माहीत आहे ना मला परवडणार नाही हो. आणि त्यातचही तुमच्या हाताचे विणकाम. ताईजी, मी तुमच्याशी खुशामत नाही करत हो, खरंच सांगते, तुमच्यासारखे सुरेख नाजूक विणकाम हे फार थोडक्यांनाच जमते. जादूच आहे तुमच्या हातात. ताईजी बघा की असेल तर. सविताची ही वाक्य ऐकताच मी उठले आणि माझ्या कपाटातून विणलेले 4-5 स्वेटर व 2 मफलर काढून तिच्या समोर ठेवले. उत्तम दर्जाच्या शुद्ध काश्मीरी लोकरीचे विणलेले हे कपडे मी खास माझी मुलगी, जावई व प्रिन्ससाठी जपून ठेवले होते. पण त्यांना सविताला काढून देताना मला एक क्षणही विचार करावासा वाटला नाही.
प्रिन्सनी माझे स्वेटर घालावे, माझ्या प्रेमाची ऊब त्याच्यापर्यंत पोहोचावी इतकीच इच्छा होती माझी. पण मी अगदी प्रसन्न मनाने, संतुष्ट चित्ताने हे सर्व सविताच्या सुपूर्द करत म्हणाले, हे घे तू तुझ्या नवरा आणि तुझ्या छोट्या मुलासाठी भेट. शिवाय मला तुझ्या बाकी दोन मुलांचेही माप कळव, मी त्यांच्यासाठीही पण स्वेटर बनवेन. तिच्या व तिच्या मुलांबद्दल खूप आपुलकी वाटून मी बोलले. नाही नाही ताईजी, सविता लगेच म्हणाली. अहो हे तर खूपच महाग असेल, मी हे कसे घेऊ शकते? अहो मी तुम्हाला सहज विचारलं, तुमच्याजवळ काही जुनं असेल तर द्या. हे नाही घेऊ शकत मी. पण मी सविताची समजूत काढली. नाही म्हणू नकोस, या कपड्यांची ज्यांना गरज आहे त्यांनाच कदर आहे, त्यांनाच हे मिळावेत. माझ्या प्रिन्ससाठी त्याची श्रीमंत आई खूप फरचे कोट घेईल ग. पण इथे तुझीच नाही तर इतर किती मुलं असतील जे ह्या कडक हिवाळ्यात एक साधा स्वेटर मिळावा म्हणून आतुर असतील. माझ्या नातवाला ह्याची गरज नाही, पण तुझ्या मुलांना आहे आणि तुझ्या कुटुंबियांना मी विणलेले स्वेटर घालावे ह्यातच माझा खरा आनंद आहे. आता मला समजले आहे माझ्या लोकरीचा योग्य वापर कसा करायचा ते. आता मी माझे सर्व विणकाम ह्याच उद्देशाने करणार. सर्व गरजू मुलांपर्यंत माझ्या लोकरीची ऊब पोहोचवणार. चल आता हे कपडे घे बरं आणि तुझ्या मुलांना सांग आजींनी भेट दिली म्हणून. मी हसत सविताला म्हटले. हा सुयोग्य निश्चय करायचा. मी त्वरित पुढच्या कामाला लागले. दरवर्षी हिवाळी ऋतूची चाहूल लागली की मी सविता आणि तिच्या ओळखीच्या काही गरजू बायका माझ्या सूचनांनुसार भरपूर स्वेटर, फ्रॉक, टोप्या, मफलर वगैरे विणून कधी झोपडपट्टीत, कधी एखाद्या अनाथ आश्रमात, तर कधी कपडे वितरित करणाऱ्या NGOना आम्ही हे सर्व वाटून समाधान मानतो. माझ्या मायेची ऊब त्या मुलांपर्यंत पोहोचवली की मीही त्यांचे हसरे चेहरे पाहून धन्य होते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.